नमस्कार, मी बाबासाहेब मुजमुले, Kaizen India न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पंचायत समिती गण नव्याण्णव वडगाव कोल्हाटी येथून वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार उद्योजक विनोद मधुकर कांबळे निवडणूक लढत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून त्यांच्या प्रचारास सुरुवात झाली. यावेळी सौ शीला विनोद कांबळे, वंचितचे ज्येष्ठ नेते एस पी बनकर, जिल्हा संघटक खुशालराव बनसोडे, तालुका महासचिव प्रेम बनकर, तालुकाध्यक्ष एस पी हिवराळे, शाखाध्यक्ष रणजित गवळी, तालुका सदस्य संदीप रोकडे, बबन बनसोडे, प्रज्ञाताई बनसोडे, ताराबाई बनकर, सुलाताई पवार, अलका गायकवाड, शाखाध्यक्षा मीनाताई पवार, श्रद्धा बनकर, संगीता सोनवणे आदींची उपस्थिती होती.
सर्वप्रथम सर्वांना जय जय भीम आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण अर्पण हार करून आज मी माझ्या वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकर या पक्षाचा प्रचाराचा सुरुवात करत आहे. वडगाव पंचायत समिती नव्याण्णव गणमधून मी उमेदवारी अर्ज भरला आहे आणि आजपासून त्याच्या प्रचाराची सुरुवात झालेली आहे. तरी सर्व आमची बहुवंचित बहुजन आघाडीची महिलाची टीम आणि पुरुषाची टीम बनसोडे सर यांच्यासोबत आज मी प्रचाराला सुरुवात करत आहे. तरी सर्वांनी सहकार्य करून वंचित बहुजन आघाडीला विजयी करावं ही सर्वांना विनंती.
वंचित बहुजन आघाडीचा जय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, जय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज पंचायत समिती गण क्रमांक नव्याण्णव याचे अधिकृत उमेदवार विनोद मधुकर कांबळे यांची निशाणी सिलेंडर. आज आम्ही वडगाव येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याहून प्रचाराची सुरुवात केली आहे. सर्वांना माझं आव्हान आहे, आजपासून माननीय बाळासाहेब आंबेडकर यांचे उमेदवार विनोद भाऊ कांबळे उद्योजक यांना प्रचंड प्रचंड मतांनी आपण सर्वांनी विजय करावा असे मी सर्वांना विनंती करतो. आमचा उमेदवार निवडून आल्याच्या नंतर तेच लोकांना आतापर्यंत त्यांनी रोजगार रोजगार निर्माण करून दिलेला आहे आणि त्या माध्यमातून कांबळे साहेब सुद्धा हे करणार आहेत, मी अशी ग्वाही देतो.
वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे अधिकृत उमेदवार गण क्रमांक नव्याण्णवचे अ, विनोद कांबळे साहेब यांच्या माध्यमातून अनेक तरुणांना उद्योग देण्यात येईल. इथं व्ही के एंटरप्राइजेस हे कांबळे साहेबांचे मोठं उद्योग अ, नियंत्रण आहे व तसेच अ, फुलेनगर वडगाव कोल्हाटी येथील फुलेनगर नाव असताना सुद्धा, सावित्रीबाई फुलेनगर नाव असताना सुद्धा आमच्या काही डॉक्युमेंटवर व कागदपत्रांवर जाणून बुजून झोपडपट्टी नाव हे टाकण्यात येत आहे.
हं. हं, हं.
हे सर्वांनी पहिले सर्वात पहिले ते नाव झोपडपट्टी हे नाव डिलीट झालं पाहिजे.
झोपडपट्टीचा कलंक पुसायचा आहे.
कलंक पुस पुसल्या जाईल याच्यासाठीच पक्षाने अधिकृत उमेदवार कांबळे साहेब दिलेले आहेत.
हं, हं.
तरी सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी विजयी करावा हीच आमची विनंती आहे.
भाऊ कांबळे अ, हे गण क्रमांक नव्याण्णव वंचित बहुजन आघाडीकडून अ, फॉर्म भरलेले आहे आणि उमेदवार अ, खूप स सक्षमरित्या सर्वांच्या समस्या सोडवण्याचं काम करणार आहेत. या प्रभागामध्ये अ, ज्या महिलांच्या समस्या आहे, अ, महिलांचं जे शोषण होत आहे किंवा महिलांना जे रोजगार मिळत नाही आहे, खूप काही दारूबंदीचा खूप मोठा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे की दारूबंदी करायची आहे, ती दारूबंदीसुद्धा इथं झाली पाहिजे, कारण की दारूमुळे बऱ्याच अ, महिलांचे संसार हे उद्ध्वस्त होताना दिसत आहे. आणि आम्ही अ, आमच्या उमेदवार ज्यावेळेस निवडून येईल त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम दारूबंदीचा अ, प्रथम तो प्रश्न हाती घेणार आहे. आणि जे घरकुल अ, ज्या योजना आहे, जे नियमानुकूलित झालेलं नाही आहे, जे नावावर झालेलं नाही आहे, ते पण तो पण प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांना बाळासाहेबांचे हात मजबूत करण्यासाठी अ, सिलेंडर या निशाणीवरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करून आमच्या उमेदवाराला साथ द्या, बाळासाहेबांचे हात मजबूत करा. बाबासाहेबांचे खूप मोठे उपकार आहेत आपल्यावर. बाबासाहेबांचे उपकार अ, फेडण्याची कुठेतरी आपल्याला संधी मिळत आहे आणि त्या संधीचं सोनं जर आपल्याला करायचं असेल तर आमचे उमेदवार विनोद भाऊ कांबळे यांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं हीच विनंती आहे. जय भीम, जय संविधान, जय वंचित बहुजन आघाडी.